हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर गौरीला शाळेतून आणताना ना हे भाजीवाले काका दिसले होते मला. त्यांच्यापाशी ना छान छान फ्रेश भाज्या होत्या, एकदम ताज्या ताज्या. तर मी ना पालक, मेथी, शेपू, कोथिंबीर अशा दोन तीन भाज्या घेतल्या. घरी आल्यानंतर घरचं आवरलं. आज गुरुवार होता तरीसुद्धा सकाळी माझी देवपूजा वगैरे काही झाली नव्हती, फक्त दिवाबत्ती केलेली आहे. चहा वगैरे घेतला आणि तिला मी अभ्यासाला बसवलं. तिचा अभ्यास घेत घेत तिच्यापाशीच न बसून सर्व भाज्या मी निवडून ठेवल्यात अशा. आणि जरा वेळ असं फॅनखाली ठेवणार आहे, नंतर मी भरून ठेवणार. तर तब्येत ठीक नसल्यामुळं ना आज फक्त मसाले भात करायचं ठरवलं. मसाले भातात टाकायला फ्लावर वाटाणा असला ना तर छान लागतो, पण माझ्याकडे ते नव्हते म्हणून मी काय केलं, एकच बटाटा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची होते तेवढेच मी उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना खडे मसाले टाकायला सुद्धा नव्हते माझ्याकडे, आणि जे की पावडर मसाला भेटतो गरम तो सुद्धा नव्हता, म्हणून ना मी एक वाटण केले, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची म असं डिशमध्ये एक ठेचून घेतलेलं आहे आणि फक्त धना पावडर आणि हळद पावडर टाकलेली आहे. तर एकच मसाला तेवढा टाकला ना, दुसरे मसाले टाकायची काहीच गरज नाही. अगदी छान टेस्टी बनून भात तयार होते. आज ना इंद्रायणी तांदळाचा भात बनवला होता मी, खूप छान झाला होता. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.